नमस्कार मित्र, मी एस आर टी शेतकरी पवन वाघ, राहणार सावळी, तालुका जिल्हा बुलढाणा. आपल्या सोयाबीन पिकाला तेरा झिरो पंचेचाळीस महाधन कंपनीचं हे वॉटर सोल्युबल खत सोडणे चालू आहे मित्रांनो. बघा, चार्जिंगच्या पंपाने असे जुगाड केलेलं आहे आपल्याकडं. तेरा झिरो पंचेचाळीस हा आपला सोयाबीन प्लॉट बघा मित्रांनो, आपला प्लॉट सोयाबीन. तेरा झिरो पंचेचाळीस सोडणं चालू आहे मित्रांनो. याला आता फ्लावरिंग स्टेज आणि कुठं मोठं याला कळ्या लागलेल्या आहे. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो माल. त्र्याण्णव झिरो पाच एस आर टीवरील सोयाबीन प्लॉट. तेरा झिरो पंचेचाळीस महाधन कंपनीचं ड्रीपद्वारे चालू आहे मित्रांनो सोडणं. बघा, ड्रीप ड्रीपद्वारे सोडणं चालू आहे मित्रांनो. त्र्याण्णव झिरो पाच सोयाबीन आहे. माझे सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की आपण एस आर टीकडे वळालं पाहिजे. बघा एस आर टी आणि ही आपल्या शेजारी नॉन एस आर टी मक्का आहे. बघा मित्रांनो, मक्का कशी खालीवर खालीवर खालीवर. आणि ही आपली एस आर टी सोयाबीन, एकच नंबर सोयाबीन आहे मित्रांनो. म्हणून माझी रिक्वेस्ट आहे सर्व शेतकऱ्यांना की एस आर टीचा अवलंब करा. एस आर टीशिवाय पर्याय नाही आपल्याला. एकच नंबर प्लॉट बसलेला आहे मित्रांनो, बघा. धन्यवाद मित्रांनो. मी एस आर टी शेतकरी पवन वाघ. धन्यवाद.